आम्हाला स्वागता करता बत्तीस वर्षापासूनची राजकीय कारकीर्द जोरदार सर जंगी स्वागताची संपूर्ण तयारी झालेली आहे तात्पुरात हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत येतो आहे साहजिकच नागपूर माझा परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत मंदिर मंडळाचा सुगी रावत तुमच्याकडे आलेलीच आता नव्याने मला काय आहे सुी रावत तुम्हाला माहिती आहे चार वाजता शपथविधी होणार गटमंडल का चार बजे होणेवाला आहे तीनो पार्टियो के जो मंत्री हैर राज्य मंत्री हु शपथ लिंग कोविड टांगत अशा प्रकारचे विरोधक आहेत हे निराश झालेले लोक आहेत लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आर बी आयवर यांचा विश्वास नाही सी ए जीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाकारणारे हे लोक आहेत